माता धन्वंतरी, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. आजच्या मानवसेवा पॅरामेडिकल कॉलेजच्या शिक्षा आरोग्य पर्यावरण पाचवा नॅशनल योग कार्यक्रमानिमित्त आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष नंदकिशोरजी पाटील, तुरकळे sir, Kale sir, Gajananrao Kalmegh sir, Bonde sir, Vinodji Patil sir, doctor नेसनेसकरजी, तसेच उपस्थित मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित शिक्षकवृंद, तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी. गेल्या 20 ते 25 वर्षाच्या अगोदरचा काळ आणि आताचा काळ हा फार मोठा बदल, याच्यामध्ये बदल झालेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आजचं आपलं हे खानपान आणि पूर्वीचं खानपान यामध्ये फार मोठा बदल हा आज आपल्याला जाणवतो. त्याचंच कारण आज आपण पाहतो आहे, पूर्वी आपल्याला सेंद्रिय शेती, आपले जे वडील आई वडील जे शेती करत होते त्यामध्ये ज्या शेतीमध्ये अन्नधान्य पिकवल्या जात होतं त्या अन्नधान्याच्या मुळे आपलं जे खानपानामुळे आपलं जे जीवन राहत होतं ते निरोगी राहत होतं. परंतु आज आपण पाहतो आहे की सर्वीकडे आज रासायनिक खतांचा भरमार सुरू झाला. त्या रासायनिक खतामुळे आज आपल्याला जे अन्न मिळत आहे त्याच्यातूनच आज प्रत्येक माणसाच्या शरीरात काही ना काही आजार निर्माण झालेले आहे. या आजारामुळेच आज आपण पाहतो आहे निरनिराळ्या व्याधी निर्माण झाल्या आहेत. त्या व्याधीवर नंदकिशोरजी पाटील यांनी काही मात करण्यासाठी त्यांनी एक अंजनगाव या नगरीत एक गेल्या 8-10 वर्षापूर्वी पॅरामेडिकल कॉलेजच्या रूपाने एक रोपटं लावून आज त्याचं एवढं मोठं रूपांतर केलं की आज आपण पाहतो आहे की औरंगाबाद असो, तिकडे अकोला, अमरावती, इकडे नागपूर असो, तिथून विद्यार्थी म्हणजे दुरून दुरून या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी आम्ही पाहत आहोत आणि त्यांची ही भरभराट पाहता आम्हाला या अंजनगाव नगरीत या पॅरामेडिकल कॉलेजमुळे फार मोठा आनंद होत आहे. अशा ह्या पॅरामेडिकल कॉलेजच्या पाचव्या स्नेहसंमेलनानिमित्त मी नंदकिशोरजी पाटील आणि त्यांचे शिक्षकवृंद यांना सर्वांना भावी काळासाठी शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा भावी काळात चांगले या कॉलेजमधून चांगलं गुण मिळून भविष्यात नवीन काही म्हणजे या मनुष्याच्या जीवनात रोगराई म्हणजे रोगराईवर मात करण्यासाठी नवीन नवीन काही प्रयोग करून त्याच्यावर रोगराई निर्मूलन कसं होईल याकडे भर देण्यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि माझा जो येथे बोलावला त्याबद्दल सत्कार केला त्याबद्दल आयोजकांचे नंदकिशोर पाटीलजी आणि त्यांच्या सर्व शिक्षकवृंदांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय भारत.